Rahaupdatenews.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत, तसतशी इच्छुक उमेदवारांची आतून मोर्चे बांधणी देखील अधिकाधिक गती घेत आहे. विविध ग्रामीण भागातील गावामध्ये, शहरातील प्रभागांमध्ये नव्या चेहऱ्यांच्या शर्यतीबरोबरच जुन्या मातब्बरांचा जनसंपर्क वाढवण्यावर भर दिसून येतोय. शहरातील राजकीय वातावरण तापायला लागले असून एकाच पक्षात अनेक दावेदार असल्याने अंतर्गत गटबाजी देखील चिघळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संभाव्य उमेदवारांनी समर्थकांसह घराघरात भेटीगाठी सुरू केल्या आहेत, तर काहींनी सामाजिक कार्य, आरोग्य तपासणी शिबिरे, वृद्धांना मदत असे उपक्रम हाती घेतले आहेत. काही इच्छुकांनी तिकीट मिळावे म्हणून वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात राहून आपले वर्चस्व सिद्ध करण्याची मोहीम सुरू केली आहे. दुसरीकडे काही पक्षांनी गुप्त सर्वे व कार्यकर्त्यांच्या सूचनांवर आधारित उमेदवारांची शॉर्ट लिस्टिंग सुरू केली आहे. विशेष म्हणजे महिला आरक्षण असलेल्या प्रभागांमध्ये महिला कार्यकर्त्यांची चळवळ वाढताना दिसत आहे. सामाजिक संघटनाही आता अधिक सक्रिय होत असून सामाजिक समतेचा आवाज या नावाने काही ठिकाणी गट तयार झाले आहेत. पक्षांच्या आतील गट तट, वर्चस्वाच्या चढाओढी आणि उमेदवारीसाठी सुरू असलेली चढाओढ हे सर्वच लक्षात घेता या निवडणुकीचं स्वरूप अधिकच रंजक बनवत आहे. पुढील काही आठवडे राजकारणात नवा रंग भरणार यात शंका नाही. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.